विमानानं ज्या वेळेला उड्डाण केलं त्यावेळेला विमान ज्या स्थितीत खाली येत आहे त्यावरनं पायलटनी या विमानाला सावरण्याचा आणि इमर्जन्सी लँडिंग करण्याचा प्रयत्न केला असावा, पण परिस्थिती तिथली आसपासची होती की परिसर सगळा दाट लोकवस्तीचा होता.
आणि ही दृश्य विनोद आता आपल्या समोर येत आहेत. या इमारतींची अवस्था पाहून जेव्हा स्फोट झाला त्यावेळेस काय झालं असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. अगदी काही क्षणांपूर्वी गजबजलेल्या या इमारती होत्या, तिथे आता फक्त आणि फक्त राख दिसतीये, तिथे फक्त आणि फक्त काळी काजळी दिसते आणि धुराचे लोट दिसत आहेत. ज्या क्षणी हे विमान जमिनीला टेकलं त्या क्षणी पहिल्यांदा आगीचा मोठा लोळ उडाला आणि त्यानंतर धुराचे काळे ढग अवघ्या आसमंतामध्ये पाहायला मिळाले. तेव्हाच या अपघाताची तीव्रता लक्षात येत होती. आता जेव्हा यंत्रणा आजूबाजूला पोहोचल्या त्यावेळेस हे स्पष्ट होते की फक्त विमानाला नाही तर विमानाच्या आजूबाजूला सुद्धा इमारतींना प्रचंड मोठ्या प्रमाणावर क्षती पोहोचली आहे. ज्या इमारती रहिवासी इमारती आहेत त्या रहिवासी इमारतींच्या अगदी मधोमध जी प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार तर एका इमारतीच्या वर हे विमान पडलेलं आहे आणि मोठा स्फोट झालेला आहे. या संदर्भातली अधिकृत माहिती गुजरात सरकारकडनं अजूनही आलेली नाहीये, पण आत्ता जी दृश्य दिसतात त्यावरून हे कळतंय की हा विमान अपघात भारताच्या विमान अपघातांच्या इतिहासामधला एक प्रचंड मोठा अपघात आहे. कारण एअरपोर्ट पासून फक्त 5 ते 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या नागरी वस्तीमध्ये इतका मोठ्या साईजचं विमान कोसळणं, आगीचा इतका मोठा भडका उडणं, यामध्ये प्रचंड मोठ्या जीवितहानीची शक्यता आहे. विमानामध्ये असलेले 300 प्रवासी यांच्या जीविताबद्दलची अजूनही माहिती नाहीये, पण शक्यता ही वर्तवली जाते की आजूबाजूच्या इमारतींना आणि या इमारतींमध्ये राहणाऱ्यांना सुद्धा या विमान अपघाताचा मोठा फटका बसला असणार आहे. आत्ताची दृश्य तुम्ही बघितली त्यानुसार विमानांमुळे इमारतींचं सुद्धा नुकसान झालंय. सगळ्या इमारती काळ्याकुट्ट झालेल्या आहेत, स्फोटाचा मोठा परिणाम झालाय. जी प्राथमिक माहिती गुजरात सरकारकडनं येते त्यानुसार 1200 बेड्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कारण या विमान अपघातामुळे विमानातल्या प्रवासी, विमानामधले क्रू मेंबर, आजूबाजूला असणारे लोक, इमारतींमध्ये राहणारे लोक, या सगळ्यांपैकी कुणाकुणाला इजा पोहोचलेली आहे, कुणाच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे, त्यांची संख्या किती आहे, याचा फक्त अंदाज बांधून प्रशासनानं ही व्यवस्था केलेली आहे. आपण अपेक्षा ही करूयात की खरोखर इतक्या लोकांना या विमान अपघाताचा फटका बसलेला नसावा, पण आतापर्यंत या संदर्भातली कोणतीही अधिकृत आकडेवारी समोर येऊ शकलेली नाहीये. त्याचं कारणही स्पष्ट आहे, कारण इतका मोठा अपघात होतो त्यावेळेस प्रशासनाचं किंवा तिथे पोहोचलेल्या यंत्रणांचं पहिलं काम असतं ते ती आग शांत करणं आणि आजूबाजूच्या लोकांना तिथून जर त्यांना आरोग्याच्या दृष्टीनं काही मदतीची गरज असेल तर रुग्णालयापर्यंत पोहोचवणं.